केस तर छान आहे माझे. काय guys, hello guys, good morning. सकाळी सकाळी सुरुवात आज Reporting करायची.
Reporting पासून. याची झालेली आहे रिपोर्टिंग, आता याची बाकी आहे.
अर्थवर्म earthworm गार्गीला बघायला आवडतात ना earthworm.
हं?
Earthworm हम्म
फोकस करत नाही हा, ब्लर होतोय. हा. जवळ घेतल्यानंतर ब्लर करतोय तो. हा, आठवा मग.
आलं.
हम्म.
<laughs> काय चाललंय?
तुम्हीच सांगितलं.
<laughs> कहीं भी जाता हूँ तुमसे ही मिल जाता हूँ. काय चाललं काय?
हेअरस्टाईल करू.
हेअरस्टाईल करताय छान. आव बा ओ my. आमच्याकडे नागवेलचं झाड आहे बरं का, आणि बघा याच्यावर ना हे असं काहीतरी फंगस आलंय, डार्क ब्लॅक कलर्ड. पार पानं हे झाले, सर्व सर्व ठिकाणी हे झालेलं आहे त्याचं इन्फेक्शन. जस्ट चेक केलं मी आणि हे मुंग्या फिरतात, काळ्या मुंग्या त्याच्या आजूबाजूला. हे सर्व ना ते हे काढून फेकून देतो मी आता नंतर, कारण हे ना बाकीच्या झाडांना सुद्धा इन्फेक्ट करेल. हे झाड पूर्ण ख हे करतोय मी, हे पण आता कापतोय. ठेवायचे नाही, जे इन्फेक्टेड आहेत ना ते ठेवायचेच नाही. ऑलरेडी माझे हे दोघं झाड आहेत ना, हे because of fungus, आपलं हे मिलीबग्स, याच्याने इतके इन्फेक्टेड आहेत ना, याला किती करून घेऊ मी, हे नाही जात आहेत, नाहीच जात आहेत. हॅलो गार्गी, हॅलो. तिने पण केस धुतलेत आणि गार्गीच्या बाबाने पण केस धुतलेत.
आम्हाला शूटिंग करायची होती, फूड म्हणजे फूड मेकिंगची शूटिंग करायची होती, ती राहिलीच की राव. त्याची म्हणे आता मी नाही करत म्हणे, आता उद्या करूया म्हणे. की थगेचा एक गार्गीचा आवडतो थगेश जो आहे त्याचा काहीतरी लफडा चालू आहे कोणातरी सोबत, तर त्याचा जो व्हिडिओ बघत बसलो, इंटरेस्टिंग वाटला तो बघत बसलो आणि मग कंटाळा आला तो कंटाळाच आला. गार्गीने आंघोळ करून घेतली, आता मी आंघोळ करून घेतली. माहिती आहे मला की थोडं सर्दी आहे मला, मी तरीच केलं, कारण केस मी आठ दहा दिवस झाले मी केस धुतलेले नव्हते. पार दोन दोन तीन तीन वेळा शॅम्पू लावून लावून केस धुतलेत आज आणि खूप गळत आहेत राव. तरी आव आवळ्याचा ज्यूस पितोय, पण आता लगेच त्याचा इफेक्ट नाही होणार, पण वेळ तर लागणार आहे. तर अशा पद्धतीने एकदम शांततेत एकदम असा काय असं कंटाळवाणा दिवस चालला, एकदम कंटाळवाणा. आता मी आंघोळ करून आलो, मला वाटलं की फ्रेश वाटेल, तरी फ्रेश वाटत नाही, काहीच करावं. आणि ती अंडर नाईन्टीनची मॅच होती, काय झालं त्याचं बघतो मी आणि तुम्हाला अपडेट देतो त्याची. भाजीपाला न्यायला तेजू ते तिकडे तेजू जाऊन उभी आहे. ए फरक बाई, तेजू तेजू कोण आली बाई
एक
ती तेजू. मटर घेतले मटर, आणि आम्ही दोघं बापल्या की उभे. मटरचा सीझन चालू आहे बरं का बा. हा मटर आणि हे बाई इथं मटर ते सोलून ठेवलेले आम्ही ते आणले.
मटर मटर
अरे रे भाई साहब. नाईट वॉकिंग नाईट वॉकिंग चालली आहे आणि आम्ही डिस्कशन करतोय की वजन कसं कमी करता येईल, कसं वजन कमी करता येईल.
कमी करायचं. उद्यापासून आम्ही डाएट फॉलो करणार.
डाएट फॉलो करणार आहे आम्ही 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 आम्ही
येस, आम्ही म्हणजे आम्ही दोघं. <laughs> मी करते, हे करत नाही.
तरी पण माझं वजन कमी होतं.
कोणाचं?
माझं मनावर गेलं तर काही होईल.
हां, मी संध्याकाळचं बंद करायचं सांगते, करत नाही. मी म्हणते संध्याकाळी प्रोटीन घ्यायची, तर घेत नाही.
मग प्रोटीन तर घेतो ना मी. मी असं बरंच मी जेवण नाही करत, मी स्किप करतो.
नाही, पण मग संध्याकाळी भूक
मी स्किप नाही करत, जेवण स्किप नाही करायचं. जेवण स्किप केलं तर जास्त वजन वाढतं.
नाही. स्कीप म्हणजे सक- सं- सक- सकाळी जेवण करायचं, संध्याकाळी प्रोटीन घ्यायचं. नाही तर मग जास्तच भूक लागली तर सॅलड खायचं किंवा एखादा सूप करून पिऊन घ्यायचं.
हा मी सूप आपण मी प्यायचो वाटतं अगोदर सूप ना त्यावेळेस.
हां, सूप प्यायचं. मग सूप पिऊया.
खूप वेट, किती किती वेट लॉस केला होता मी? I think सतरा का अठरा के जी लॉस केला होता मी हा एक वेळेस.
हम्म. संध्याकाळी सूप पीत जाऊ आपण वाटलं तर, आणि रात्री नाही, सॉरी, सकाळी जेवण करायचं भाकरी.
Let's let's do it guys, let's do it. वजन कमी करू. बाई ते वानर आमचं आमचं नाही म्हणजे खाली चल डान्स करत ते. तर let's do it guys, try करूया, वर्कआउट करूया आणि वजन कमी करूया. मी नाईन्टी टू के जी झालो आहे, ते तर सांगितलं तुम्हाला, दाखवलं नाईन्टी टू के जी आहे मी. हो, let's do it.